नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच आपल्या सगळ्यांना माहीत असलेली पी एम किसानचा पुढील हप्ता अर्थात एकोणाविसावा हप्ता वितरित केला जाणार आहे आणि शासनाच्या माध्यमातून याची अधिकृत घोषणा सुद्धा करण्यात आलेली आहे. आणि देशभरातील नऊ कोटी पंच्याहत्तर लाखांपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण केलं जाईल. मात्र या हप्त्याचं वितरण केलं जात असताना या नऊ हजार नऊ कोटी पंच्याहत्तर लाख लाभार्थ्यांपैकी तुमचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार का हे देखील महत्त्वाचं आहे. आणि आपण या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून पात्र झालेला असाल तरच आपण खरंच याच्या अंतर्गत पात्र आहोत का हे एक चेक करणं महत्त्वाचं आहे. आणि आपल्या खात्यामध्ये पुढील हप्त्याचं वितरण केलं जाईल का असा प्रश्न सुद्धा पडायला आपल्याला हरकत नाहीये. हे अगदी ऑनलाईन पद्धतीने आपण पाहू शकता. हेच कसं पाहायचं हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर फार्मर युनिक कार्ड म्हणजे फार्मर युनिक I D जे काही आहे म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र आपण ज्याला म्हणतो, तर याचं येणाऱ्या हप्त्याशी काही संबंध असणार आहे का हे देखील थोडक्यात समजून घेण्याचा किंवा याचा देखील आपण फडशा पाडणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, याच्यासाठी सर्वप्रथम आपला हप्ता आपल्या खात्यामध्ये येणार का हे ऑनलाईन पद्धतीने कसं बघायचं यासाठी आपण जाणून घेऊयात. यासाठी मित्रांनो दोन सोप्या अशा पद्धती आहेत. त्यापैकी पहिली पद्धत म्हणजे पी एम किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आपल्याला यायचंय, जे की आपण सध्या आहोत. याच्यावरती आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी farmer registration, E K Y C आणि या ठिकाणी जे काही आहे तर हे बेनिफिशरी स्टेटस किंवा नो your status हे ऑप्शन आहे. सध्या थोडंसं हाईड आहे, त्यासाठी आपल्याला खाली यायचंय. खाली आल्याच्या नंतर आपल्याला जे काही आहे तर त्या ठिकाणी आपण बघू शकता की नो your status याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या समोर जे काही तर ते समोरचं पेज आपल्या त्या ठिकाणी ओपन होणार आहे. तर अशा पद्धतीचं पेज आपल्या समोर या ठिकाणी ओपन होऊन जाईल. ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला जे काही मित्रांनो या ठिकाणी आपल्याला आपला registration mobile number registration number टाकायचा आहे, जो काही आपला पी एम किसानचा रजिस्ट्रेशन नंबर असणार आहे. आणि हा जो काही कॅप्चा कोड आहे तर तो या बॉक्समध्ये आपल्याला या ठिकाणी टाकून गेट ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे. आता याच्यामध्ये होतं की आहे की आपल्याकडे जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तर तो रजिस्ट्रेशन नंबरच नसतो, त्यासाठी आपल्याला इथं क्लिक करायचंय नोन your registration नंबरवरती. मग तुम्ही मोबाईल नंबरवरून घेऊ शकता किंवा आधार नंबर एंटर सुद्धा करून घेऊ शकता. मोबाईल नंबर जर निवडला असाल तर मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आणि हा जो काही कॅप्चा कोड आहे तर तो या ठिकाणी आपल्याला एंटर करून गेट डाटावरती किंवा गेट मोबाईल एस एम एस वरती आपल्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी येईल. आणि मग बॅक आल्याच्या नंतर आपला रजिस्ट्रेशन नंबर असणार आहे तो या ठिकाणी टाकून आणि कॅप्चा टाकून आपल्याला त्या ठिकाणी संपूर्ण माहिती जी काही आहे तर ती आपल्याला पाहता येणार. एकदा त्याच्यावरती गेल्याच्या नंतर जे काही म्हणजे आपण एंटर झाल्याच्या नंतर, लॉग इन झाल्याच्या नंतर जसं की आपल्याला आपला हप्ता किती आहे, कितवा आहे हे आपल्याला त्या ठिकाणी दाखवलं जाईल. अठरावा आहे, काहींचा सतरावा आहे, प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो. एकंदरीत जो तुमचा येणारा हप्ता आहे तो इथं आपल्याला दाखवला जाईल.
त्यानंतर जो काही तुमची एफ टी ओ प्रोसेस झालेली आहे का, ही महत्त्वाची प्रोसेस तर ती झालेली आहे का. आता इथे येस दाखवेल किंवा नो दाखवेल. जर येस दाखवत असेल तर तुमचा एफ टी ओ आता या ठिकाणी प्रोसेस झालेला आहे, परंतु नो जर दाखवत असेल तर काहीतरी वेळ तुम्हाला त्या ठिकाणी लागू शकतो किंवा काहीतरी तांत्रिक अडचणी त्याच्यामध्ये आल्या कारणाने त्या ठिकाणी तुम्हाला F T O generation no त्या ठिकाणी दाखवलं जातं. आता एफ टी ओ काय असतो हे आपण या अगोदर सुद्धा बघितलेलं आहे. तो हा व्हिडिओ आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक भेटून जाईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्याला बघू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे सुद्धा दाखवलं जाईल की लँड सीडिंग स्टेटस दाखवला जाईल, तुमची आधार केवायसी झालेली आहे का, ई केवायसी झालेली आहे का, आधारचं स्टेटस आहे का, या सगळ्या गोष्टी येस ऑर नो मध्ये आपल्याला त्या ठिकाणी दाखवल्या जातील. येस जर असतील तर चांगलंच गोष्ट आहे, परंतु नो जर असेल तर तुम्हाला तुमचा आधार सीडिंग करावं लागेल किंवा ई केवायसी करणं गरजेचे किंवा लँड सीडिंग करणं गरजेचे आहे. तर अशा पद्धतीची माहिती आपल्याला या ठिकाणी भेटून जाईल. तर अशा पद्धतीने ही झाली एक पहिली पद्धत. आता याच्यामध्ये जर आपल्याला दुसरी पद्धत बघायची झाली तर आपल्याला जे काही आहे तर मित्रांनो डीबीटी ट्रॅकरची सुद्धा ऑप्शन या ठिकाणी आपल्याला भेटून जाईल. त्या पद्धतीमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर अतिशय सोप्या पद्धतीने आपण त्या दुसऱ्या पद्धतीने सुद्धा माहिती बघू शकता आपल्याला या ठिकाणी. तर मित्रांनो पी एम एफ एसच्या पोर्टलवरती आल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होऊन जाईल. इंटरफेस ओपन झाल्याच्या नंतर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला यावरती ऑप्शन्स दिसतात. या ऑप्शनपैकी आपल्याला पेमेंट स्टेटस आपल्याला बघायचं आहे, त्या कारणाने त्याच्यावरती क्लिक करायचं. नंतर जे काही तर डीबीटी स्टेटस ट्रॅकरवरती आपल्याला क्लिक करायचं. डीबीटी स्टेटस ट्रॅकरवरती क्लिक केल्याच्या नंतर या पद्धतीची माहिती आपल्यासमोर ओपन होईल. सगळ्यात अगोदर आपल्याला कॅटेगरी निवडायची. कॅटेगरीवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जे काही असेल मग तुमचं एन एन एस पीचं असेल, पी एम किसान, नरेगा, पहल जे काही आहे तर त्या सगळ्या योजना त्या ठिकाणी दाखवल्या जाईल. पी एम ए वाय सुद्धा आहे, म्हणजे बऱ्याचशा योजना आपल्याला दिसतील. आपल्याला पी एम किसानचं बघायचं, या ठिकाणी क्लिक करायचं. थोडंसं व्हेरिफिकेशन या ठिकाणी होईल, प्रोसेस होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचं माहिती दाखवली जाईल. एकतर आपल्याला ॲप्लिकेशन I D टाकायचा आहे किंवा बेनिफिशरी कोड टाकायचा आहे. हा जो काही कॅप्चा कोड आहे हे दोन्ही कोड टाकून झाल्याच्या नंतर हा captcha code as it is या बॉक्समध्ये भरायचा आणि सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला या ठिकाणी एफ टी ओ जनरेशन दाखवलं जाईल, आपल्या पेमेंटची स्थिती दाखवली जाईल, तुमचा हप्ता कितवा येणार आहे कितवा नाही, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. तर अशा पद्धतीनं अतिशय सोप्या पद्धतीनं दोन्हीही पद्धतीनं आपण या ठिकाणी बघू शकता की कशा पद्धतीनं आपलं पेमेंट येणार आहे हे आपण जाणून घेऊ शकता. आता राहिला प्रश्न जे काही आहे तर हे सगळी प्रोसेस जर तुमचे यस असतील, सगळे स्टेटस वगैरे जर यस यस असतील तर तुमची सगळी माहिती असं गृहीत धरायला हरकत नाही की तुमची सगळी माहिती बँकेकडे पोहोचलेली आहे आणि जे काही चोवीस तारखेचं नुसतं बटन दाबायचं बाकी असणार आहे की जेणेकरून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जातील. अशा पद्धतीनं क्लिअर होऊन जाईल की तुम्हाला पैसे येणार आहेत किंवा नाही. राहिला प्रश्न फार्मर युनिक I डीचा, तर एकोणावीसवा हप्ता म्हणजे हा जो काही चोवीस तारखेचा हप्ता येणार आहे तर यासाठी farmer unique I D card compulsory नाहीये. फक्त तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन केलेलं असेल या दहा बारा दिवसांमध्ये, तर तुम्हाला तो युनिक I D card गरजेचा आहे. अदरवाईज जर तुम्ही जुने लाभार्थी असाल तर तुम्हाला त्या युनिक I D कार्डची गरज त्या ठिकाणी भासणार नाहीये. आणि परंतु याच्यानंतर हा एकोणाविसावा हप्ता किंवा येणारा हप्ता चोवीस तारखेचा हप्ता येऊन गेल्याच्या नंतरचा जो काही पुढचा हप्ता असणार आहे त्यासाठी आपल्याला मात्र फार्मर एक युनिक I D card लागणार आहे. तर तरी सुद्धा त्यामध्ये आपल्याला ते बेनि काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला समोरच्या हप्त्यांचा लाभ मिळणार आहे. अशा पद्धतीची माहिती होती मित्रांनो, जी की आपल्याला उपयोगी पडेल अशा अपेक्षा ठेवतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना सुद्धा एक आनंदाची बातमी किंवा कुठेतरी दिलासादायक अपडेट आपल्याला मिळाल्याची एक भावना होईल. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.